बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामध्ये अनेक गावांना पुराचा वेढा पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. ह्या पुराच्या वेढ्यामुळे अनेक नागरिक देखील ह्या पुरामध्ये अडकल्यामुळे येथील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी ह्या मतदारसंघाचे आमदार तसंच प्रशासन कामाला लागल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले असून आज पहाटेपासूनच अनेक गावातील नागरिकांना ज्या सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी हेलिकॉप्टरच्या साहाय्याने कमांडर मदत करीत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आष्टी कडा ह्या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे अनेक ठिकाणच्या गावामध्ये पाणीच पाणी झाल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून शेकडो नागरिक जे आहेत ते ह्या पुरामध्ये अडकले आहेत. या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी आमदार सुरेश धस तसंच प्रशासनातील तहसीलदार वैशाली पाटील यांनी सकाळी पहाटेपासूनच ह्या कामाकडे जातीने लक्ष देत नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून अशा प्रकारे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील कडा ह्या ठिकाणी अतिवृष्टी आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळे अनेक गावामध्ये पाणीच पाणी झाल्याने अनेक गावातील नागरिकांचा संपर्क देखील तुटल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे येथील गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून अशा प्रकारे व्यवस्था केली जात असून याकडे जातीने लक्ष घालण्यासाठी आमदार सुरेश धस व वैशाली पाटील हे सकाळपासून ह्या ठिकाणी हजर असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे.